ओबीसी नेते लक्ष्मण हाके आरक्षण बचाव यात्रेतून मनोज जरांगेंवर निशाणा साधताय. शनिवारी रात्री बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यात लक्ष्मण हाकेंनी सभा घेतली. बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडेंनीच मराठा आमदार निवडून आणले असं हाकेंनी सांगितलं. तर बनायचे असेल तर गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या बना असं आवाहन ओबीसी बांधवांना केलं आहे.
एक गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस माझ्या नाथरा गावामध्ये जन्माला येतो, बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येतो. बरोबर आहे ना? बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येतो. ज्या बीड जिल्ह्याच्या भूमीमध्ये अरे एका बाजूला भगवान गडावर या माणसानं जावं आणि ऊसतोड मजूर करणाऱ्या माणसांच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला मुंबईला जावं, उदयन महाराज खांद्यावर हात ठेवला, उदयन महाराज मी तुम्हाला आमदार करतो, उदयन महाराज मी तुम्हाला मंत्री करतो. कोणी म्हणावं? गोपीनाथराव मुंडेंनी म्हणावं. एका बाजूला कामगारांचं नेतृत्व आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार घडवणारी फॅक्टरी. त्या माणसाचं नाव होतं गोपीनाथराव मुंडे. आता बीड जिल्ह्यापुरतं बोलू, आता बीड जिल्ह्यापुरतं बोलू. बीड जिल्ह्यातले ती आताचे आमदार बिमदार काय आजी माजी आजी माजी आमदार होतेत ना, कुणी केलं तुम्हाला आमदार? कुणी केलं? कुणी केलं? आणि दोन हजार चोवीस ला त्यांनी कशी परतफेड केली? बरोबर आहे का? काय केलं? आता लोकसभेत एक दिवशी जरांगे पाटील काय बोललो सांगतो. खरं तर नाव सारखं घ्यायला नको आहे त्याचं, पण काय म्हणलं माहितीये का? म्हणलं आम्ही साठ टक्के म्हणला महाराष्ट्रात. किती टक्के? साठ टक्के. आता त्यांनी कुणा कुणाला आतमध्ये घेतलंय तर बघायला लागलं. म्हणतोय गावागावात ओबीसी आम्ही भाऊ भाऊ आहे म्हणतो. काय म्हणते? भाऊ भाऊ. म्हणला एक दिवशी तर मी ऐकलं, म्हणला आम्ही मोटरसायकलवर बसलो की मागं बसलो की म्हणला मी पन्नासाचं पेट्रोल टाकतोय आणि ओबीसी बांधव पन्नासाचं पेट्रोल टाकतोय, आणि म्हणला आमच्यात भांडण कुणी लावलंय? त्या येवल्याच्या भुजबळाने लावलंय. म्हणला माझा ओबीसी बांधव शत्रू नाही, शत्रू कोण? छगनरावजी भुजबळ. आता भुजबळ साहेबांचं गाव कुठलं आहे? येवला. आणि यांचं कुठलं? आता भुजबळ साहेबांचं त्याचं काय वैर असेल, वाद असेल? कारण भुजबळ साहेब तुमच्या आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर बोलायला पुढे आले. आता ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, परत म्हणला धनगर बांधव आणि आम्ही भाऊ भाऊ आहे म्हणला. ध्यान देऊन ऐका बरं का, जातीवर बोलत नाही मी. धनगर बांधव आणि आम्ही भाऊ भाऊ आहे म्हणला. काय म्हणला ते? म्हणला हाके उपोषणाला बसले. नाव नाही घेतलं माझं, लय भ्या वाटते त्याला माझं नावच घेत नाही. अरे जरांगे तुझी तर लायकीच नाही, पण पण तुला तुला जे भेटायला मंडळी येतात ना, मग पृथ्वीराज दोन मिनिटं, मग मग पृथ्वीराज बाबा चव्हाण असू दे, नाहीतर अशोकराव चव्हाण असू दे, नाही कोण पण तुझा ज्ञान, तो सुक्रे समिती सुक्रे सुक्रे असू दे, नाहीतर तुझा तो सराटे का खराटे का कोण तर नावाचा माणूस आहे त्याला घेऊन ये. का बोलतोय हे सगळं? म्हणला या या माणसानं म्हणला एसटीचं आरक्षण जर उभं केलं असतं, काय म्हणला, एसटीचं आरक्षण की उभं केलं असतं तर म्हणला आतापर्यंत एसटीचं यांना आरक्षण मिळालं असतं म्हणला. अरे आमच्या चार पिढ्या खपल्या धनगरांच्या एसटीचं आरक्षण मागता मागता. तू आम्हाला सल्ला द्यायला लागला ओबीसी मधनच आरक्षण द्या, आम्हाला ओबीसी मधनच आरक्षण द्या. आमदार पण आमचाच, खासदार पण आमचाच, मुख्यमंत्री बी आमचाच, कारखाना बी आमचाच, गाव बी आमचंच, पाटील बी आम्हीच आणि मागासवर्गीय बी आम्हीच. आता कुठली फुटपट्टी आणायची यांचं मागासवर्गीय शोधायला? मी एकच उदाहरण सांगेन शेवटी. एक तर बनायचं असेल तर गोपीनाथराव मुंडे बनायचं, बनायचंच असेल बनायचंच असेल तर छगनराव भुजबळ बनायचं. आणखीन एक उदाहरण देतो अवघड. बनायचंच असेल तर कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या बनायचं. का म्हणलं सिद्धरामय्या? ए सिद्धरामय्या मेंढपाळाचं पोरग आहे. कुणाचं? कुणाचं? धनगराचं पोरग आहे.